Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी अबोली news 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. भारत आणि पाकिस्तान यांच्यातील सुरू असलेल्या परिस्थितीबाबत प्रसारमाध्यमांनी विचारलेल्या प्रश्नाला उत्तर देताना चीनच्या परराष्ट्र मंत्रालयाच्या प्रवक्त्याने बुधवारी सांगितले की भारताची आज सकाळी झालेली लष्करी कारवाई दुर्दैवी आहे. सद्यस्थितीबाबत आम्ही चिंतेत आहोत. भारत आणि पाकिस्तान हे एकमेकांचे शेजारी देश आहेत आणि चीनही शेजारी आहेत. चीन सर्व प्रकारच्या दहशतवाद्यांचा विरोध करतो. दोन्ही देशांनी शांतता आणि स्थैर्याच्या दृष्टीने विचार करावा, संयम बाळगावा, शांतता राखावी आणि परिस्थिती अधिक गुंतागुंतीची होईल असे कोणतेही पाऊल उचलू नये असे आम्ही दोघांनाही आव्हान करतो, असं चीनने म्हटलंय. आम्हाला खूप काळजी वाटते की या घटनेमुळे प्रतिशोध भडकू शकतो आणि लष्करी संघर्ष वाढू शकतो. दक्षिण आशियात शांतता सुनिश्चित करण्यासाठी आम्ही भारत आणि पाकिस्तान या दोघांना संयम राखण्याचे आणि संवादाद्वारे परिस्थिती स्थिर करण्याचे आवाहन करतो. जपानचे मुख्य मंत्रिमंडळ सचिव ओशियामा ह्याशी यांनी दोन्ही देशांना संयम राखण्याचे आवाहन केलं आहे. सामान्य नागरिकांप्रमाणेच देशातील अनेक राजकीय नेत्यांनीही या कारवाईचे कौतुक केले असून देशातील ज्येष्ठ नेते, राजकारणी, राष्ट्रवादी काँग्रेस प्रमुख शरद पवार यांनीही प्रतिक्रिया दिली. आज सकाळीच त्यांनी ट्विट करत भारतीय सैन्य दलाचे कौतुक केले होते. त्यानंतर काही वेळापूर्वीच त्यांनी माध्यमांशी संवाद साधत ऑपरेशन सिंदूरवर सविस्तर प्रतिक्रिया दिली. यावेळी त्यांनी पहिल्यांदाच पंतप्रधान मोदींच्या नेतृत्वाचं कौतुकही केलं. भारतीय नेतृत्व आणि भारतीय सेना यांच्यामध्ये कोणतंही अंतर नाही हे जगाला कळालं. आज सगळा देश एअरफोर्सच्या पाठीमागे आहे अशी आमची भूमिका आहे, असं पवार यांनी स्पष्ट केलंय. ऑपरेशन सिंदूरद्वारे भारताने पहलगाममधील दहशतवादी हल्ल्याचा सूड घेतलाय. भारतीय सैन्याने पाकिस्तान 9 ठिकाणी हल्ले केले आहेत. 22 एप्रिल रोजी जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे दहशतवाद्यांनी हल्ला केला होता. या हल्ल्यात 26 निष्पाप लोकांना आपला जीव गमवावा लागला. पहलगाममधील हल्ल्यात पुण्यात राहणाऱ्या कौस्तुभ गणबोटे यांचाही मृत्यू झाला होता. गणबोटे हे कुटुंबियांसह काश्मीरला फिरायला गेले होते. पर्यटकांवर गोळ्या झाडल्यानंतर दहशतवाद्यांनी मोदीला जाऊन सांगा की आम्ही काय केलं असं काही महिलांना म्हटलं होतं. अशा दहशतवाद्यांना आता मोदींनी चोख प्रत्युत्तर दिलंय, अशी प्रतिक्रिया गणबोटे यांच्या पत्नी संगीता गणबोटे यांनी दिली आहे.
भारत आणि पाकिस्तानात युद्ध सदृश परिस्थिती निर्माण झाली आहे. याच पार्श्वभूमीवर आज 7 मे बुधवारी रोजी राज्यात ठिकठिकाणी मॉक ड्रिल होणार आहे. देशभरातील युद्धसदृश परिस्थितीला तोंड देण्यासाठी तयारीचा एक भाग म्हणून हे मॉक ड्रिल होणार आहे. मुंबई, पुणे, नाशिक यांच्यासह तब्बल 16 शहरांमध्ये हे मॉक ड्रिल आयोजित करण्यात आले आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. पहलगाम हल्ल्यानंतर भारत आणि पाकिस्तानात प्रचंड तणाव पसरला आहे. त्यात आता रशियाने भारताला पाठिंबा दिल्याने दिलासा मिळत असतानाच आता एका मोठ्या मुस्लिम देशाने भारताला फोन करून पाठिंबा दिला आहे. कतारचे पंतप्रधान अमीर शेख तमीम बिन हमद अल थानी यांनी मंगळवारी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याशी टेलिफोनवरून चर्चा केली आहे आणि पहलगाम अतिरेकी हल्ल्यानंतर भारताच्या सर्व कारवाईला समर्थन दिले आहे. एकीकडे भारतीय सैन्याने अभूतपूर्व कामगिरी करत पाकिस्तानातील अतिरेक्यांना अस्मान दाखवलंय. ऑपरेशन सिंदूरच्या नावाने भारताने पाकिस्तानातील अतिरेक्यांच्या 9 तळांवर हल्ला चढवलाय. अतिरेक्यांचे अड्डे उद्ध्वस्त केले. मध्यरात्री भारताने केलेल्या या स्ट्राईकमुळे देशभरात जल्लोषाचं वातावरण असतानाच भारतीय जवानांनी आणखीन एक ऑपरेशन यशस्वी केलंय. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार छत्तीसगडच्या बिजापूर जिल्ह्यातील सरेगट्टा येथील जंगलात घुसून जवानांनी 22 नक्षलवाद्यांचा खात्मा केलाय. मात्र या वृत्ताला अधिकृत दुजोरा देण्यात आलेला नाही. दाव्यानुसार या हल्ल्यात सिनियर नक्षलवादी मारले गेले आहेत तर काही जखमी झाले आहेत. जवानांनी नक्षलवाद्याच्या बंकर उद्ध्वस्त केल्याचं सांगितलं जाते. पहलगाममधील निर्घृण हल्ल्यानंतरही पाकिस्तानने अतिरेक्यांवर कोणतीच कारवाई केली नाही. उलट आरोप करण्यातच पाकिस्तान मग्न होता. भारताच्या विरोधात हल्ले होतील हे आम्हाला इनपुटद्वारे कळवलं होतं. भारतावर पुन्हा हल्ले होतील अशी गुप्त माहिती मिळाली होती. त्यामुळे हे रोखणं आवश्यक होतं. त्यामुळे आज मध्यरात्री भारताने त्याला चोख उत्तर दिलं आहे. ही कारवाई अत्यंत महत्त्वाची होती. भारतात अतिरेकी पाठवण्यावर रोख लावण्यासाठी ही कारवाई होती, असे मिस्त्री यांनी स्पष्ट केलंय.
पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर भारताने पाकिस्तानला चोख प्रत्युत्तर दिलं आहे. भारतीय सैन्याने ऑपरेशन सिंदूर राबवत क्षेपणास्त्र हल्ल्याद्वारे पाकिस्तानात आणि POK मधील लष्कर ए तैयबा, जैश ए मोहम्मद आणि हिजबुल मुजाहिदीन या दहशतवादी संघटनांचे तळ उद्ध्वस्त केले आहेत. संपूर्ण देशभरात भारतीय सैन्यांवर कौतुकांचा वर्षाव केला जात आहे. दरम्यान या प्रकरणावर माजी लष्कर प्रमुख मनोज नरवणे यांनी 4 शब्दात त्यांची प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. पिक्चर अभी बाकी है असं वक्तव्य करत मनोज नरवणे यांनी पाकिस्तानला इशारा दिलाय. भारतीय सेनेनं पाकिस्तानात आणि पाकव्याप्त काश्मीरमधील अतिरेक्यांचे 9 तळ उद्ध्वस्त करून ऑपरेशन सिंदूर ही मोहीम फत्ते केली. भारतीय हवाई दलानं काल 6 मे रोजी मध्यरात्री 1:30च्या सुमारास अतिरेक्यांच्या 9 ठिकाणांवर यशस्वी स्ट्राईक करून पहलगाममधल्या दहशतवादी हल्ल्याचा बदला घेतला. मध्यरात्री 1:30 वाजता ऑपरेशन सिंदूर सुरू होऊन 1:51 वाजता हे यशस्वीरित्या पूर्ण झाले. भारतीय सेनेच्या या खास मोहिमेला ऑपरेशन सिंदूर असं नाव देण्यात आलं होतं. उल्लेखनीय बाब म्हणजे या मोहिमेत भारतीय सैन्यानं पाकिस्तानी नागरिक किंवा पाकिस्तानी लष्कराच्या कोणत्याही ठिकाणांवर हल्ला केला नाही. ऑपरेशन सिंदूरमध्ये भारतीय सैन्यानं बहावलपूरमध्ये जैश ए मोहम्मदचं हेडक्वार्टर उद्ध्वस्त केलं. सह्याद्री बुलेटिनमध्ये आपण इथेच थांबतोय. तुम्ही पाहत रहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.